राजस्थानचे वीरपुत्र महान योद्धा महाराणा प्रताप यांची नऊ मे रोजी जयंती. महाराणा प्रताप यांचा जन्म नऊ मे पंधराशे चाळीस मध्ये कुंभलगड दुर्गपाली येथे झाला होता. मात्र राजस्थानमधील एक मोठा वर्ग आजही हिंदू तिथीनुसारच महाराणा प्रताप यांची जयंती साजरी करतात. सिन्नर शहरातही भारताचे शूरवीर महाराणा प्रताप यांची चारशे त्र्याऐंशीवी जयंती रॉयल राजपूत महासंघ सिन्नरच्या वतीने ॲडव्होकेट असुदीप पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली व सुजित कल्याणसिंह ढोके यांच्या आयोजनाने मोठ्या उत्साहात संपन्न झाले. महाराणा प्रताप हे युद्धकलेत निष्णात होते. महाराणा प्रताप यांना त्यांच्या आईने युद्ध कौशल्य शिकवले होते. देशाच्या इतिहासात हल्दीघाटी युद्ध आजही अभ्यासिले जाते. राजा महाराणा प्रताप आणि मुघल बादशाह अकबर यांच्यात हे युद्ध झाले होते. हे युद्ध खूप विनाशकारी ठरले होते. अशा या भारताचे वीरपुत्र शूरवीर महाराणा प्रताप यांची चारशे त्र्याऐंशीवी जयंती निमित्त सिन्नर शहरातील रॉयल राजपूत महासंघ सिन्नरच्या वतीने ॲडव्होकेट असुदीप पाटील व सुजित कल्याणसिंह ठोके यांच्या मार्गदर्शनाखाली सर्व शासकीय कार्यालयास महाराणा प्रताप यांच्या प्रतिमांचे वाटप करण्यात आले. त्यानंतर सायंकाळी आडवा फाटा भागातून जन्मोत्सव शोभायात्रा काढण्यात आली. अतिशय उत्साहपूर्ण वातावरणात निघालेल्या या मिरवणुकीत राजपूत समाज बांधवांनी सवाद्याशी रथात महाराणा प्रताप यांच्या पुतळ्यास ठेवून मिरवणूक काढली. या प्रसंगी भरतसिंह परदेसी, सूरज परदेसी, सुनील पाटील सर, चैतन्य परदेसी, गोकुळ राजपूत, गणेश राऊळ, डॉक्टर विनायक परदेसी, भिकम राजपूत, जयंत निकम, कोमलसिंह राजपूत, अमनसिंह राजपूत, लालसिंह जाधव, महाजन काका, कैलास देवरे, पोपटसिंह बायस, विकास निकम, दत्तू मोरकर सर, प्रदीप चौधरी, अभयसिंह पाटील, वैभव आप्पा भाटजिरे, सरला ठोके आदींसह समाज बांधव उपस्थित होते. एस एन न्यूज साठी ऋषिकेश घोलप.
ॲडव्होकेट असुदीप पाटील. आज महाराणा प्रताप जयंती. सगळे म्हणतात की महाराणा प्रताप कोण? अरे जे शिवाजी महाराजांचे वंशज आहेत, शिवाजी महाराज जिकडून आलेले राजस्थान, ते शिव ते महाराणा प्रताप. महाराणा प्रतापांनी स्वाभिमानाला धरून त्यांनी जेव्हा जेव्हा त्यांच्यावरती अशी वेळ आली की नाही त्यांना सोनं दागिने खजिना मिळाला, तरीही त्यांनी असा विचार केला की अरे नाही, आपण गवताची पोळी खाऊ, गवताची रोटी खाऊ, पण आपला स्वाभिमान आपण देणार नाही. अशा पद्धतीने सगळं गेल्यावर सुद्धा त्यांनी सगळं परत मिळवणारा स्वाभिमानी व्यक्ती म्हणजे महाराणा प्रताप. आज त्यांची चारशे त्र्याऐंशीवी जयंती आहे आणि त्याच्या त्याचा उत्सव आम्ही साजरा करत आहोत. त्याचसोबत आम्ही प्रत्येक शासनाच्या ज्याप्रमाणे ज्या ज्या ठिकाणी जयंती साजरी केली जाते त्या त्या ठिकाणी महाराणा प्रताप यांची प्रतिमा दिली आहे आणि ते देखील सगळे साजरी करत आहेत. असेच तारखेप्रमाणे सुद्धा किंवा तिथीप्रमाणे सुद्धा महाराणा प्रताप जयंती ही पूर्ण महाराष्ट्रात, राजस्थानमध्ये, आपल्या पूर्ण भारतात साजरी केली जाते. फक्त काही ठिकाणी माहीत होते किंवा काही ठिकाणी माहीत होत नाही. तसंच आमचा एकच उद्देश आहे की जसं सगळ्यांना सावित्रीबाई फुले, महाराणा प्रताप हे सगळे सोबत आहे, सगळ्यांनी आपल्यासाठी काहीतरी केलं आहे हे समजलं पाहिजे म्हणून आम्ही ही जयंती करत आहोत. आणि त्यांनी आमच्यासाठी काहीतरी केलं आहे, आमचं काही देणं लागतं, त्याच्यामुळे आम्ही आमचा राजपूत समाज हा पुढे येऊन आम्ही आमच्या पूर्वजांनी आमच्यासाठी काही, आम्ही त्यांचे ऋणी आहोत हे दाखवण्यासाठी आम्ही इथे जमलो आहोत. जय शिवराणा.
आज नऊ मे महाराणा प्रताप यांची जयंती. आज आपण महाराणा राजपूत महासंघ या महासंघ संघटना राजपूत समाज संघटनेतर्फे सिन्नरमध्ये जयंती साजरी करत आहोत. हे आपल्या जयंतीचं दुसरं वर्ष आहे. जयंती मोठ्या उत्साहाने आणि मोठ्या संख्येनं सर्व समाज एकत्र येऊन महाराणा प्रताप जयंती आपण साजरी करत असतो. तर हे आपल्या जयंतीचं दुसरं वर्ष आहे. धन्यवाद.
आज नऊ मे दोन हजार तेवीस हा महाराणा प्रताप जयंती म्हणून उत्सव साजरा केला जातो तारखेनुसार. तर त्या तारखेच्या तारखेनुसार जो महाराणा प्रताप उत्सव साजरा केला जातो तो आज या सिन्नरमध्ये मोठ्या उत्साहाने साजरा करत आहे. त्याबद्दल मी सर्व समाज बांधवांचे आणि एस सी एन न्यूजचे आभार मानतो आणि थांबतो.